नमस्ते मंडळी, Sangameshwari amar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे माझा मित्र आहे दीपराज बेंद्रे, यानं घरगुती गणेश देखावा, गणेश मूर्तीचा जो देखावा सादर केला आहे तो मंडळी खूप सुंदर आहे आणि मागच्या वर्षीसुद्धा केला होता, सो ह्या वर्षीसुद्धा केला आहे. तर आपण तो देखावा बघण्यासाठी चाललो आहे. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सुंदर देखावा आहे, कारण त्याच्या तो खूप म्हणजे चांगले चांगले एकदम देखावे सादर करत असतो. मागच्या वेळेला सुद्धा खूप सुंदर देखावा सादर केला होता आणि या वेळेला सुद्धा केला आहे. सो मंडळी आपण जास्त वेळ न घालवता आपण त्याच्या घरी जातोय शक्यतो. सो चला निघूया आणि आपण लवकरात लवकर पोहोचूया. आपलं म्हणजे दीपराजच्या घरी यायचं होतं आणि आज आपण दीपराजच्या घरी आलो आहे आणि दीपराज आता आपल्याला गणपतीचा देखावा दाखवेल, तो आपण बघूया. कारण निस ह्याची एक वेगवेगळी प्रकारची कल्पना असते. मागच्या वर्षीसुद्धा वेगळी कल्पना होती, ह्या वेळेला सुद्धा वेगळी कल्पना आहे. त्याच्यामुळं हे आपण आता बघणार आहोत आणि देखावा सुद्धा बघून घेऊया. तर दीपराज घरी घेऊन जाऊ आता.
दीपराज बेंद्रे यांच्या घरी आणि आज आपण म्हणजे गणपती देखावा बघण्यासाठी आलो होतो आणि एकदम अप्रतिम बनवला आहे दीपराजने. आणि तर तुम्हाला मागच्या वर्षीसुद्धा आपण दीपराजच्या घरी आलो होतो, तर दीपराजने तू कुठला बनवला होता तो मागच्या वेळेला?
जंगल दाखवलं,
हां, मागच्या वेळेला पण एकदम सुंदर प्रकारे बघितला होता, जेणेकरून तो आपल्या यूट्यूब चॅनलला आहे व्हिडिओ, तुम्ही बघू शकता.
जंगलात गणपती.
तरी तुम या त्या मागच्या व्हिडिओची सुद्धा लिंक तुम्हाला या च्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देतो. तर आता आपण भेटूया दीपराजला. तर दीपराजला आपण विचारूया हे कसं संकल्पना तुझ्या डोक्यामध्ये आली आणि कसं केलंस. कारण मंडळी हे बघायला गेलात तर कसं आहे म्हणजे एकट्या दोघांचं काम नाही आहे, कारण हे करणं म्हटलं तर म्हणजे एक संकल्पना मन डोक्यामध्ये पाहिजे, त्याचबरोबर कसं करायचं म्हणजे टीमने काम करण्या करण्यासारखं आहे. तर हे कसं केलं हे दीपराजने आपण आज आपण दीपराजला विचारून घेऊया. तर दीपराज, आता आम्हाला एक थोडक्यात माहिती सांग, तू हे कसं केलंस, ते देखावा कसा मांडलास आणि तुझ्या डोक्यामध्ये आधी कसं काय आला काय आलं ते जरा एक छोट्या थोडक्यामध्ये आपल्या मित्रांना सांगूया. तर मंडळी आपण आता दीपराजच्या घरी आलो आहे. एक आपण दीपराजची छोटीशी ओळख करून घेऊया आणि दीपराजने हा देखावा कसा केला तो एक आपल्या थोडक्यात माहिती सांगेल. तर दीपराज नमस्ते.
नमस्कार, मी दीपराज विनायक बेंद्रे, गाव हरपुडे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
तर बाकी मटेरियल वगैरे कुठलं कसं वापरलंस, काय काय वापरलं याच्यामध्ये,
हे मट मटेरियल आम्ही हे याच्यावर कलर मारून आम्ही हे हिरवगार असं दाखवलेलं आहे.
म्हणजे याच्या आतमध्ये काय वापरलंस, ह्याचं बांबूचं दाखवलंस का?
बांबूचं आम्ही टेक्चर उभं करून त्याच्यावर आपले गोंते असतात ना, ते गोंते टाकून त्याच्यावर हां हां तसं वापरून आम्ही तयार केलेला आहे हा देखावा.
हां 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 म्हणजे होममेडच एकदम वापरलंस तू, म्हणजे प्लास्टिक वगैरे जास्त म्हणजे ह्याचा जास्त हे नाही केलंयस, तर झाडांसाठी जे काय असेल तेवढंच.
हां, तेवढंच, बाकी काय ह्याच्यात नाही.
बरोबर. आणि इकडे वगैरे कसं काय केलंस?
हे पाण्याचं इकडं दाखवलंय, केदारनाथला पाणी आहे तसं हे केदारनाथचं मंदिर आहे.
हां, मंदिर आपलं. हा, आणि इकडे मागे काय दाखवलं ते?
हां, हे हे हा हे बांबूच बांबूचंच आहे ते मागे
ते बांबूचच दाखवलं काय? सेम बांबूचं इकडे पण मस्त छान एकदम. मंडळी बघायला तर एकदम सुंदर वाटलं, कारण आता इथे येणारा प्रत्येक माणूस सांगतोय की दीपराजने चांगली संकल्पना घेतली, कारण मागच्या वेळेला सुद्धा ह्यानं संकल्पना चांगली केली होती आणि गावामध्ये एक नंबर संकल्पना होती याची. आणि आता त्यांना कुठल्या स्पर्धेमध्ये दिलं असते
संगमेश्वर स्पर्धेमध्ये.
देख मकर असं स्पर्धेमध्ये, त्यामध्ये सुद्धा पार्टिसिपेट केलं त्यानं आणि खूप चांगली एक संकल्पना आहे व एकदम सुंदर केलं आहे.
हा मकर हा.
हे बाकीचं कसं केलं इकडचं हे?
हे बाकीचं हे पाणी दाखवलंय, ब्रिजच्या खालनं पाणी आहे ना केदारनाथला जाताना, तसं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर.
आणि तरी हे किती दिवस लागले तुला हे करायला पूर्ण?
हे आम्हाला महिनाभर लागला.
हां
मी आणि माझा भाऊ, मी हर्षद बेंद्रे, अक्षय बेंद्रे, राकेश गुप, असे आम्ही सर्व मिलेश गुप असे सर्व हा सर्व मित्रांनी भावाने मला मदत केलेली आहे.
हां हम्म. हां म्हणजे वाडीतलेच मंडळांनी मित्रांनी? बरोबर. म्हणजे एवढं मोठं हे करायचं म्हटलं तर एवढं मोठं करायचं म्हटलं तर एक म्हणजे वाडीतल्या मुलांची सुद्धा चांगली एक साथ आहे तुला.
हा, दिवस रात्र करून ते तयार केलं आम्ही ते. हा, तर हो, थोडं थोडं काय कायला अजून त्याच्यात आपल्याला योग्य वाटेल, घरांना कसा आहे, जाण्याची कुठनं हे रस्ता दाखवलेला आहे, सर्व असं केलेलं आहे.
बरोबर. हम्म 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 हम्म. एक महिनाभर म्हणजे तू हे कधी जुलैपासून सुरुवात केलंस?
जुलै जुलैपासून सुरुवात केली.
जुलैपासून सुरुवात केलंस ते गणपती येण्याच्या दिवसापर्यंत नाही?
येण्याच्या गणपती पर्यंत आम्ही करीत होतो, कसं आपल्याला योग्य वाटेल कसं नाही.
हम्म. म्हणजे मेहनत. बरोबर, मेहनत खूप केली याच्यामध्ये, कारण याच्यामागे हो.
माझ्या भावाने पण मला खूप मेहनत केला. आणि
आणि मंडळी मी याच्याकडे जायचो दीपराजकडे, त्यावेळेला मला तो कधी दिवसा म्हणजे जूनपासून तरी याने सांगितलं नसेल की आपल्याकडे तू आला पाहिजेस आणि मी एक सुंदर असा देखावा करणार आहे, तो तू बघायला ये. शक्यतो मी आलो मंडळी, पण कसं आहे मागच्या वेळेला पण यांना खूप सुंदर एक संकल्पना घेतली होती. आणि बघा म्हणजे मंडळी म्हणजे प्लास्टिकचा जास्त उपयोग नाही केला. प्लास्टिकचा उपयोग असेल तर आपली झाडं वगैरे आहे ती तेवढ्यासाठीच आहे, बाकी जास्त उपयोग नाही आहे. अजून म्हणजे ब हे काय भावानी वगैरे चांगली सा साथ दिली, एकदम सुंदर झाला, एकदम मस्त केलंस. आणि गणपतीची मूर्ती वगैरे कुठून आणलीस? म्हणजे छान मूर्ती होती एकदम मागच्या वेळची पण.
हे मूर्ती बेलारीमध्ये कारखाना आहे, हुमने गुरुजी म्हणून, त्यांना मी थीम दिली की आपल्याला असा देखावा करायचा आहे, की त्या पद्धतीत मला ते मूर्ती आणतात की तुला ही, हा त्यांच्याकडेच मूर्ती होती.
हम्म. हा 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 मागच्या वेळेला पण त्यांच्याकडे होती ना? हा बरोबर.
त्यांच्या गेल्या वर्षी त्यांचा सांगितलं नाही, तेवढा वेळच भेटला नाही म्हणून, पण त्यांच्याकडे त्यांना मी अशी सांगितलं, थीम अशी दिली की आपल्याला सर केदारनाथ करायचा आहे, तर ते बरोबर त्यांना योग्य वाटेल तशी मूर्ती आणतात.
<laughs> हा
पेंटिंग विंटिंग त्यांच्या योग्य पद्धतीनेच करतात.
बेलारीमध्ये कुठे त्यांचं?
बेलारी, निवे निवे बेलारी, हा हा खाली
निवे आपलं हे खालचं. नाही नाही म्हणजे गावामध्येच आहे की शाळा आतमध्ये?
गावातच आहे त्यांचा कारखाना आहे, हुमने, संतोष हुमने.
गावात. ओके ओके. संतोष होमणे. एक सुंदर मूर्ती आहे मंडळी बघा. आणि दीपराजने खूप सुंदर प्रकारे आपलं एक संकल्पना मांडले. बघा तुम्ही सुद्धा मंडळी म्हणजे आपलं एक भावाकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे याच्यामध्ये. आणि खरंच इथं जो प्रत्येक व्यक्ती येतोय ना आतापर्यंत, मी सकाळपासून आहे, आता बरोबर वाजल्यात साडेबारा वाजलेत, साडेबारा वाजेपर्यंत म्हणजे जेवढी मंडळी येतात तेवढी प्रत्येक मंडळी सांगतोय की ही संकल्पना म्हणजे तुझ्या डोक्यामध्ये मध्ये येऊ शकते. <laughs> खरंच सुंदर केलं आहे दीपराज, तुला आपल्याकडून एक खूप खूप शुभेच्छा पुढे त्याच्यासाठी. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून हे बघा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो लवकरच आपण एका व्हिडिओमध्ये भेटूया. आणि दीपराज तुला आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा खरंच.
तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला पण धन्यवाद, आमच्यासाठी वेळ काढला त्याबद्दल.
अरे बस काय, तो आपला भाऊ आहेस आणि आपल्या लोकांना पुढे जाण्यासाठी आपण शंभर टक्के त्यांना प्रतिसाद शंभर टक्के चांगला देणारच.